मुंबई अहमदाबाद महामार्गाची दुरवस्था लक्षात घेता आज पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी स्वतः महामार्गाची पाहणी केली आहे. मागच्या काही महिन्यांपासून अक्षरशः महामार्गाची चाळण झाली आहे. वेळोवेळी स्थानिकांनी प्रशासनाला तक्रारी देऊन देखील महामार्गासाठी अनेक आंदोलने केली, मात्र याच्यावर ठोस अशा काहीही उपाययोजना होत नसल्याने वाहनधारकांसह ग्रामस्थांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर जिल्हाधिकारी यांनी महामार्गावर झालेल्या खड्ड्यांची स्वतः पाहणी केली. स्थानिक भूमिपुत्र यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितले की खड्ड्यांमुळे दररोज महामार्गावर वाहतूक कोंडी होते, अनेक निष्पापांचे बळी जातात, अपघातांचे सत्र सुरूच आहे. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे तसेच नियोजन नसल्याने महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. सावधान, इथे खड्डा आहे, स्वतःच्या जबाबदारीवर पुढे जा. हा खड्डा नाही, ही कला आहे भ्रष्ट व्यवस्थेची, असं बॅनर घेऊन भूमिपुत्र आज रस्त्यावर उतरले होते. प्रत्येक जण फक्त पाहणी करून जातात. जिल्हाधिकाऱ्यांनीही आज पाहणी केली. फक्त पाहणी करून काहीही होणार नाही, त्यावर ठोस असा निर्णय घ्यायला पाहिजे, असे ग्रामस्थ तसेच वाहनधारकांचे म्हणणे आहे. आपण मुंबई अहमदाबाद महामार्गावर उभे आहोत. आपण बघू शकतात मुंबई अहमदाबाद हायवेची दैना अवस्थीय झाली, बिकट अवस्था आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. आपण बघू शकतात किती दिवस झाले इथे ट्रॅफिक जाम आहे. येथील वाहन चालक आहे ट्रॅफिकमध्ये अडकून पडलेले आहेत. प्रत्येक नेते पुढारी येऊन जातात, आश्वासनं देऊन जातात, पण ठोस अशी भूमिका कोणीही घेताना दिसत नाहीये. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, पण प्रशासनाला काहीही पडलेले नाहीये. येथील ट्रॅफिक जाम कधी सुरळीत होईल असा प्रश्न येथील वाहनधारकांना पडलेला आहे. तर आपण बघूया, आपण बघू शकतो किती मोठमोठ्या मोठमोठे ट्रॅफिक जाम झालेली आहे. वाहन चालक ऑलरेडी पावसाने हैराण झालेले आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर तीन ते चार तास ट्रॅफिक जाम असते. रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचे काम ठेकेदार करत आहेत.